अकोल्याच्या जिल्हाधिकारी पदावर मोठा फेरबदल करण्यात आला आहे. Ajit Kumbhar यांच्या जागी आता IAS अधिकारी श्रीमती वर्षा मिना या लवकरच कार्यभार स्वीकारणार आहे. त्यांच्या नियुक्तीने जिल्ह्यात विकासाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. अकोल्याच्या जिल्हाधिकारी पदावर मोठा बदल करण्यात आला आहे. महाराष्ट्र सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाने 20 ऑगस्ट 2025 रोजी काढलेल्या आदेशानुसार IAS अधिकारी श्रीमती वर्षा मिना यांची अकोल्याच्या नवीन जिल्हाधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यापूर्वी या पदावर कार्यरत असलेले Ajit Kumbhar यांची बदली करण्यात आली असून त्यांच्या जागी वर्षा मिना जिल्ह्याचे प्रशासन सांभाळणार आहेत. श्रीमती मीना यांनी यापूर्वी राज्यातील विविध पदांवर यशस्वी कारकीर्द बजावली आहे. त्यांचा प्रशासनिक अनुभव आणि निर्णय क्षमता यामुळे त्यांची नियुक्ती अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. विशेष म्हणजे प्रसूती रजेनंतर परतल्यावर त्यांना ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. सहसचिव सुभाष उमराणीकर यांनी जारी केलेल्या आदेशात त्यांना तात्काळ कार्यभार स्वीकारण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. अकोला जिल्ह्यातील नागरिक आणि प्रशासनिक वर्तुळात या बदलाचे स्वागत करण्यात आले आहे. नागरिकांमध्ये आशा व्यक्त केली जात आहे की नव्या जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याच्या विकासाला नवी गती मिळेल. ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि शहरातील वाढत्या समस्यांवर लक्ष केंद्रित करून सकारात्मक बदल होईल अशी अपेक्षा आहे. एकंदरीतच वर्षा मिना यांच्या नियुक्तीने अकोला जिल्ह्यातील प्रशासनाला एक नवीन दिशा मिळणार आहे.